नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्ना माई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत, रामाचे गाणे सादर करीत आहे. कोणी पाहिला का माझा राजा राम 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 राम, जय श्री राम जय हनुमान, जय श्री राम जय हनुमान. कोणी पाहिला का माझा राजा राम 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 राम, जय श्री राम जय हनुमान, जय श्री राम जय हनुमान. राम लक्ष्मण सीता माई, वनवास आला कैकेयी पायी. राम लक्ष्मण सीता माई, वनवास आला कैकेयी पायी. कोणी पाहिला का माझा राजा राम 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 राम, जय श्री राम जय हनुमान, जय श्री राम जय हनुमान. कोणी पाहिला का माझा राजा राम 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 राम, जय श्री राम जय हनुमान, जय श्री राम जय हनुमान. भरत शत्रुघ्न जटायू पाखरू, जटायू पाखरू सांगतो खून. भरत शत्रुघ्न जटायू पाखरू, जटायू पाखरू सांगतो खून. कोणी पाहिला का माझा राजा राम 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 राम, जय श्री राम जय हनुमान, जय श्री राम जय हनुमान. कोणी पाहिला का माझा राजा राम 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 राम, जय श्री राम जय हनुमान, जय श्री राम जय हनुमान. नल नील जामुवंत पुढे उभा हनुमंत. नल नील जामुवंत पुढे उभा हनुमंत. कोणी पाहिला का माझा राजा राम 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 राम. जय श्रीराम जय हनुमान. कोणी पाहिला का माझा राजा राम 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 राम. जय श्रीराम जय हनुमान. जय श्रीराम जय हनुमान. तुका म्हणे धन्य झालो, अयोध्या सोडूनी वनवासी गेलो. तुका म्हणे धन्य झालो, अयोध्या सोडूनी वनवासी गेलो. कोणी पाहिला का माझा राजा राम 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 राम. जय श्रीराम जय हनुमान. कोणी पाहिला का माझा राजा राम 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 राम. जय श्रीराम जय हनुमान. जय श्रीराम जय हनुमान. जय श्रीराम जय हनुमान. जय जय रामकृष्ण हरी.